star pravah वाहिनीवर एक एप्रिलपासून काही खास बदल होत आहेत. प्रेमाची गोष्ट आणि SadhiMansa या तुमच्या लाडक्या मालिकांच्या वेळेत बदल झालाय. चला सविस्तर जाणून घेऊया. अभिनेत्री तेजश्री प्रधानने जानेवारी महिन्यात प्रेमाची गोष्ट मालिका सोडली. तेजश्रीच्या एक्झिटनंतर या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेसाठी अभिनेत्री स्वारदा ठिगळेची वर्णी लागली. ही मालिका गेली दीड वर्ष रात्री आठ वाजता प्रसारित केली जायची. मात्र तेजस तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्टच्या टी आर पीला मोठा फटका बसला. परिणामी वाहिनीने या मालिकेचा आठचा स्लॉट बदलून ही मालिका सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित होईल अशी घोषणा केली. मात्र आता एक एप्रिलपासून star pravah वाहिनीवर दोन महत्त्वाचे बदल करण्यात येतील. शिवानी बावकर आणि आकाश नलावडे यांच्या प्रमुख भूमिका असलेली SadhiMansa ही मालिका सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाईल. सध्या ही मालिका दुपारी एक वाजता प्रसारित केली जाते, तर साडेसहाला प्रसारित होणारी प्रेमाची गोष्ट मालिका आता दुपारी एक वाजता प्रसारित केली जाईल. तेजश्रीच्या एक्झिट नंतर प्रेमाची गोष्ट मालिकेचे प्राईम स्लॉट टी आर पीच्या दृष्टिकोनातून बदलण्यात आले आहेत. हा बदल तुम्हाला कसा वाटला? प्रेमाची गोष्ट दुपारी पाहणार की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.